अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले खर तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही ही अचानक झालेली एक निर्गुण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बोळ्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्यात एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतो आहे तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही डॉक्टरांशी मी बोललो नाही पण हे जे दोन लोक सी सी टी व्हीवर दिसतात ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरिणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाबे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको जे घडलं ते दुर्दैवी आहे दोन्ही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही रँडम नशामध्ये धूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे कारण की रस्त्या चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किंवा किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडायला माणसावर केलेला हल्ला आहे मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे पोलिसांना कळवण्यात आलं त्यांनी ॲक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं ऍक्सिडेंट असो किंवा खून असो पोलिसांचं कर्तव्य होतं नाही यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन केला साधारण माझ्या मते साडेपाचला पहिलं निरोप आला साडेपाचला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी एस पीनं लावलेला आहे त्याच्यावर ताबडतोब कारवारीणून तो, तो सस्पेंड केला जाईल कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनवर राहायचा अधिकार नाही पहिला मुद्दा साडेपाचला आल्यापर्यंत कारण की मी जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या एक तर डेड बॉडीची ती कृत्य साडेतीनला झाले का तीनला झालं हे पण अजून आपल्याला माहिती नाही हे सी सी टी व्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल पी आयवरही कारवाई होईल कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोक कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं तर भाष्य करणं चुकीचं राहिलं सी सी टीव्हीत झालं का सी सी टी व्हीमध्ये घटना कैद झालेली आहे एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सी सी टी व्ही म्हणून आता मला मोबाईलवर सी सी टी व्ही दाखवण्यात आला ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सी सी टी व्हीमध्ये आलेलं आहे पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सी सी टी व्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डीमध्ये सी सी टी व्ही लावलेत नाईट व्हिजनचे त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला या घटनेची गट... माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना चित्र पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली यावर पोलीस वर कारवाई होणार पोलीस वर कारवाई होणार कॉन्स्टेबल सस्पेंड होणार पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू आरोपी कुठं दुसरं अजून कृत्य करायला नको कारण की हे कदाचित नशाच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक शिर्डीतली वाढती गुन्हेगारी आहे त्याला राजकीय आहे आपण कधी काय करणार रात्री बारा नंतरची ती शिर्डी म्हणजे मुंबईपेक्षा भयानक शिर्डी असते नाही आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी मागं किंबवणं प्रयत्न केला पण आता आपण ॲक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागते याला प्रसाद द्यायचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे तुम्ही आत्ताही सकाळी पहा नाश्ता जी गर्दी झालेली आहे संस्थांना करावं लागेल आम्ही ते करून घेणार फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय याच्या मागं पण खोलवर आपण गेलं पाहिजे पण जसं मी म्हटलो आज ती राजकारणाची वेळ नाही आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही ही आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे या ठिकाणी या स्वरूप जे आहे ते पोलीस यामध्ये दुर्दैवाने ही गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे हे आंतरराष्ट्रीय घट स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक व्ही आय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ हे अनेक वर्षाची मागणी होती पण आता ती आज पूर्ण होईल आता आम्ही लवकर ताबडतोब त्या मागं लागणार होतो okay. okay.